जय सेवालाल, म अशोक राठोड। आज आपणे समोर सिंधू सभ्यता, सिंधू सभ्यता 8000 वर्षेपूर्वी सभ्यता छ, इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन ओन नामेती ओळखच। विशेष म्हणजे बंजारा समाजेर उगम स्रोत, बंजारा समाजेर उगम स्रोत ही सिंधू सभ्यताती मिळतो जुळतो छ। आणि विशेष म्हणजे आज आपण ए तांडे पर जना आपण जावछा, याडी भेनेरो ढावले माईती, गीते माईती आपण वो जे वात छ, जसं की सिंधू नदीरॆ राळेम, सप्त सिंधुरॆ पाळेम, ही जे वात छ, ई गीत छ, ये गीतेर कडवा माईती आपण सिंधू सभ्यताती कतरा जुडी ही छा, ये वाते माईती किंवा गीते माईती आपण समजेम आवच। विशेष करतानी सिंधू सभ्यता, ही सिंधू सभ्यता जत उगम हेतो तो किंवा सिंधू सभ्यता जर वो टाइम अस्तित्व हेती ती, तो सिंधू सभ्यता ही जना पूर्ण अखंड भारत हेतो तो, तो अखंड भारतेर जे आजेर जे प्रदेश छ, म्हणजे जसो की हरियाणा, पंजाब, गुजरात आणि राजस्थान, ये भूप्रदेशे पर जना सिंधू सभ्यता वस मेली ती। सिंधू सभ्यता वसत असताना मुख्य व्यवसाय म्हणून खेती र, खेती पुरता आपण मालम छ पाणी लागच। तो पाणी राय पुरता जत सात नदीरो जत संगम ह्यो, जत सात नदी आता मळी, ओन आपण सिंधू सभ्यता काचा। वो मुख्यतः आपण जे नदीर विचार करायचा, वो म्हणजे सिंधू नदीचं, बिपाशा नदीचं, नंतर झेलमचं, रावीचं, सरस्वती नदीचं, सतलजचं आणि चेनाबचं, हे सात नदी जत आपण एक्झॅक्ट मिळाप ह्यो, वत सिंधू नदीर वत उगम स्थाने पर वत वर बांध बांधेम आयो। आणि बांध बांधताना वत ती सिंचाईर काम किदे, म्हणजे कृषी प्रधान देश वो टाइमेर भारत हेतो तो। आणि कृषी अर्थव्यवस्था वो टाइमेर सारीतीन मजबूत अर्थव्यवस्था करताना ध्यानेम आवच, अभ्यासेम आवच। तो ये माहिती अतराच सिद्ध होच की आपण जर अतरा जुनो इतिहास जर छ समजा, तो आपण इतिहास भुलन चलगे छा। पण मौखिक स्वरूपे बंजारा समाजेर इतिहास जे छ, ई ढावले गीते माईती, वाते माईती, साकी माईती आपण सामळेन मळच। तो इतिहास आपण पाईक छा। सिंधू सभ्यता ही फार जुनो प्राचीन सभ्यता छ एक। तो वो सभ्यता माईती आपण रिलेशन छ, वो सभ्यता माईती आपण एक संपर्क छ। तर आपण अतराच क्या की सिंधू नदी तीरे पर किंवा बांधे पर जे लोक वसते ते, वत आपण बंजारा समाजेर वास्तव्य र। आणि वो वास्तव्यमा आपण सारीतीन मूळ घटक हेते ते। सारीतीन पहिले आपण तो ई बात विचार करायला लागायचा की सिंधू सभ्यता, बंजारा समाज, ये जर आपण जर विचार केले तर आज ते 8000 वर्ष पूर्व जर आपण जर इतिहास, तो आपण इतिहास का भुलन चलगे? तो ई सारी मार गोरमाटी भाई म्हणून मन वाटायचं की तम ध्यानेम रखाडायला लागायचा। तो ये सिंधू सभ्यता इतिहास जाणन ले पुरता आपण मुख्यतः आपण जे गीत आणि ढावले माईती आपण तो वात मालम पडच। वसोच जे नंतर काळे माई हडप्पा संस्कृती, नंतर मोहनजोदडो संस्कृती उदय माई आणि वर नंतर जन हडप्पा संस्कृती उदय माई, तो वो टाइम जे उत्खनन होच शासने सामुती, तो उत्खनन जे काही साहित्य सापडेच, वो साहित्य आजही आपल्या बंजारा समाजेर तांडा पर आपण मळच। आणि विशेष म्हणजे वो टाइम देखील आपलो समाज एक निसर्ग पूजक हेतो तो, आणि आज बी आपलो समाज निसर्ग पूजकच छ।
निसर्ग पूजक म्हणजे काई, आपण जे गावडी किंवा बळदेर जे गोबर लाचा, गोबरेती आपण जना एक हे लिपाचा वन, गोल लिपाचा, ओपरती जे बाजरी आटो ती गोल बनातानी चार चौरस बनावचा, म्हणजे काई ये पृथ्वी पर रेवाळे चारी दिशामध्ये पुरे लोक आणि पुरे जीवजंतु म्हणून सारे सुख समाधान रखाडे, म्हणून आपण चोको बोजणू काचा. तो अशी आपणी ग्रेटफुल आणि आचो इतिहास आणि आचो संस्कृती आपणी छ, तो म्हणून आपण जोपासना करेन लागाचा. आणि जोपासना करत असताना आपण आपल्या समाजेर इतिहास मालम कधी रेन लागाचा, हीच उद्देश मार छ. आणि आपण नक्कीच सारी हिन ये इतिहासेर आपण उजागर कर्या. आपणी सिंधू सभ्यता जे बंजारा समाजेर जे इतिहास येन आपण नक्कीच अंगीकार्या आणि आपण समाजेर इतिहास आपण आवाळी आगली पिढीन आपण नक्कीच ओन हस्तांतरित कर्या. कारण ईज एक वैचारिक क्रांती गरज छ, कारण आपणे समाजेर इतिहास आपणे आवाळी भावी पिढीन मालम पडणं ई गरजेचं छ. कारण की मौखिक स्वरूपेम आपणो इतिहास रेगोवर मुळे लखान कती कोनी बणवच, पण मौखिक स्वरूपेर इतिहासे परती ये वात सारी वात सिद्ध होच. तो आपण खूप ग्रेटफुल इतिहास छ, बंजारा समाजेर उगम स्रोत जे छ, ई सिंधू सभ्यता कंती छ आणि 8000 वर्षपूर्वी आपणो इतिहास छ. तो नक्कीच मार ही व्हिडिओ तमने आवडो हेणो, अतरा बोलतानी म मार संपवचू. जय सेवालाल.